चात कल्पनातून साकार झाले आहे हे जे चित्र प्रदर्शन आहे ताली ए दादा समोर येणार या ठिकाणी आयोजित झालेलं आहे त्यांनी या चित्र प्रदर्शनाचं हे उद्घाटन करून या ठिकाणी या चित्रांचं निरीक्षण करत आहे विजय आविष्कार कानोचन चित्रपटाच्या प्रदर्शनाचं उद्घाटन झालं विजय ठाकूर सरांचं मनापासून मी अभिनंदन करेन की अतिशय चांगले चित्र चांगली कला नांदेडकरांना बघण्याची संधी त्यांनी प्राप्त करून दिली मला पण एका गोष्टीची खंत आहे की अनेक मान्यवरांनी या ठिकाणी भावना व्यक्त केल्या की नांदेडमध्ये कला दालन असत तर आणि मी असा शब्द दिलेला की येणाऱ्या काळामध्ये कला दालन निश्चित उपलब्ध करून देऊ ज्या ज्या क्षेत्रामध्ये जी जी मान्यवर मंडळी आहेत त्यांना प्रोत्साहित करणं ही सर्व नांदेडकरांची जबाबदारी आहे विजय ठाकूर सर असतील पोद्दार सर असतील आमचे संयोजक दिलीप भाऊ असतील अतिशय चांगल्या आणि देखण्या कार्यक्रमाचं आयोजन केलं त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो विजय ठाकूर सरांनी सर्वच धार्मिक असेल राजकीय असेल सामाजिक असेल सगळ्या क्षेत्रातली या चित्र या ठिकाणी रेखाटली आणि अतिशय सुंदर चित्र रेखाटली त्याबद्दल मनापासून त्यांचं कौतुक करतो धन्यवाद एकोणतीस तारखेला माननीय आपल्या नांदेड जिल्ह्याचे खासदार माननीय प्रताप पाटील चिकलीकर साहेब यांच्या हाताने माझ्या चित्र प्रदर्शनाचं उद्घाटन त्यांनी केलेलं आहे त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो आमचे संयोजक दिलीप भाऊ ठाकूर यांनी या प्रदर्शनासाठी खूप परिश्रम घेतले आणि हा सुयोग नांदेड वासियांसाठी त्यांनी घडून आणला माझ्या मनात एक इच्छा होती की मी एक पंधरा वर्षामध्ये जे मी काही पेंटिंग केलेल्या होत्या माझ्या गुरुंनी मला जे काही ज्ञान दिलेलं आहे त्याचं कौशल्य ना मला नांदेडकरांना दाखवायचं होतं म्हणून मी या ठिकाणी हा प्रदर्शनाचा बेत मी श्री दिलीप भाऊ ठाकूर यांना व्यक्त केला आणि त्यांनी माझ्या या कार्याला खूप प्रोत्साहन देऊन या ठिकाणी नांदेडवासियांसाठी या हॉलमध्ये रोहित हॉटेलमध्ये आज आणि उद्या म्हणजे एकोणतीस एक, एक मार्चला हे प्रदर्शन खुलं ठेवलेलं आहे सर्वांसाठी आणि काही कोणाला जर आवडले असतील वेगवेगळ्या विषयावर चित्र आहे जर त्यांनी जर विकत घेतले ह्याच्यामध्ये कोणी तर त्याचं पूर्ण जे काही निधी मिळणार आहे तो मी देणार आहे ते वापरला जाईल म्हणून सर्वांना एक नांदेडवासियांसाठी विनंती करतो की त्यांनी प्रदूषण बघण्यासाठी यावं आपल्या मुलाने दाखवावं आणि चित्रकलेसाठी प्रोत्साहित करावं धन्यवाद मी मी साहित्यिक नाहीये परंतु मला जे काही बोलायचं आहे मला काही सांगायचं आहे हे चित्र आहे ते मला एक एक चित्र करण्यासाठी कमीत कमी दोन दोन महिने लागलेले आहेत त्याच्यामधला जो भाव आहे त्याच्यातले जे शेड आहे त्याच्यातले रंग आहेत आणण्यासाठी हजार आहे या या चित्रांचं मोल पैशाने होणारच नाही कारण ह्याला याची एवढी तपस्या केलेली आहे ती मला माहिती आहे तुम्ही पाहिल्यानंतर प्रत्येक रेषा रंग आकार ह्याच्यातून तुम्हाला भाव दिसेल याचं हजारात येणारच नाही कोटीत म्हटलं तरी चालेल मोठमोठे जे चित्रकार आहेत राजा रविवर्मा आहेत त्याच्यानंतर दलाल आहेत त्याच्यानंतर एस एम पंडित आहेत यांच्या चित्रांच्या शैलीचा अभ्यास करून मी हे चित्र निर्मिती केलेली आहे कुठल्या याची टॉपिक गेलेले नाही आपण चित्र पाहिल्यानंतर आपल्याला पूर्ण लक्षात येईल <laughs>